नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे महाराष्ट्र पवारांच्या नव्हे मोदींच्या विचाराने चालणार आहे. शरद पवार केंद्रीय कृषीमंत्री असताना आणि नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना मी पवारांचं बोट धरून राजकारण केलं आहे असं मोदी म्हणाले होते. त्यामुळे इतरांना जसं आपण गुंडाळू शकलो तसं मोदींनाही गुंडाळता येईल असा एक भ्रम पवारांच्या मनात, डोक्यात निर्माण झाला होता. आज वस्तुस्थिती काय आहे ते स्पष्ट झालं. ब्राझील, नायजेरिया आणि गयाना या देशात भारताचा गरिमा, भारताचा महिमा, भारताचं मोठेपण वाढवून आणि त्या देशांमध्ये भारताविषयी स्नेहभाव, आदरभाव वर्धिष्णू करून मोदी परतले. त्यावेळेला पवार बारामतीमध्ये आपल्या नातवांना कसं उभं राहायचं, कसं राजकारण करायचं हे शिकवत होते, पण ते त्यांना काही जमलं नाही. मोदी राष्ट्राच्या सीमा ओलांडून पलीकडे गेले, पवार बारामतीच्या पलीकडे सुद्धा जाऊ शकले नाहीत. आज विधानसभा निवडणुकींचे जे परिणाम घोषित झाले आहेत तो महायुतीचा महाविजय आहे. अकल्पित दणदणीत विजय आहे. कुणालाही, भाजपच्या नेत्यांना सुद्धा एवढं यश आपल्याला मिळेल असं वाटलं नसेल. जे विरोधक आहेत, शरद पवार आहेत, नाना पटोले आहेत, उद्धव ठाकरे आहेत, यांना तोंड दाखवायला जागा उरली नाही, त्यांना तोंड लपवावं लागेल. आम्हा आमचं आमचा बाप चोरला, आमचं निवडणूक चिन्ह चोरलं, आमचं नाव चोरलं म्हणून आम्ही न्यायालयात दाद मागितली, पण न्यायालयाने विलंब केला. आता आम्ही जनतेच्या न्यायालयात दाद मागतोय आणि आम्हाला न्याय मिळेल असं उद्धव ठाकरे टाहो फोडून सांगत होते. जनतेच्या न्यायालयाने निर्णय दिला आहे की तुमचा शिवसेनेशी काहीही संबंध नाही. शिवसेनेचा बाळासाहेबांचा वारसदार एकनाथ शिंदे आहेत, अशी एक शक्यता वर्तवली जात होती.
की पवार हे एकनाथ शिंद्यांना मुख्यमंत्रीपदाची लालूच दाखवून कदाचित देवेंद्र फडणवीसांच्यापासून दूर नेतील आणि आपलं सरकार स्थापन करतील. करून बघावं. आज पवार अधिक एकनाथ शिंदे अधिक अजित पवार आणखीन काही सगळे जरी एकत्र आले तरी एकशे पंचेचाळीसपर्यंत पोचायला त्यांना खूप धावपळ, रसफोड करावी लागेल, खूप घाम गाळावा लागेल. त्यामुळे तेही आता शक्य नाही. बारामतीला आव्हान देता येत नाही. बारामती ही सगळ्यांच्या पलीकडे आहे. ते अभेद्य असं एक साम्राज्य आहे असा एक भ्रम महाराष्ट्रात होता. तो भ्रम आज संपला. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तिघे जण आजच्या यशाचे शिल्पकार आहेत. अर्थात वरून मोदी, अमित शहा यांचे आशीर्वाद, प्रेरणा, सहकार्य आहेत. देवेंद्र फडणवीस यांची मानहानी या विरोधकांनी जेवढी केली तेवढी महाराष्ट्राच्या एकाही भूतपूर्व मुख्यमंत्र्याची झालेली नाही हे मी माझ्या अनुभवानं सांगू शकतो. या फडणवीसांना नेस्तनाबूत करण्याचा एकही मार्ग पवार, पटोले, उद्धव ठाकरे यांनी सोडलेला नाही. तरीसुद्धा फडणवीस ताठ मानेने उभे राहिले. ध्वज त्यांनी खाली ठेवला नाही, उलट त्यांचा ध्वज आकाशामध्ये फडफडतोय. तुतारी त्यांच्या हातात आहे. पवारांकडून त्यांनी तुतारी काढून घेतली आहे आणि तुतारीचे स्वर आकाशात निनादतात आहेत. या निवडणुकीच्या परिणामांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू मतपेढी सिद्ध होऊ लागलेली आहे. हिंदू कधी संघटित होणार नाहीत हा भ्रम आता खोटा ठरला आहे. कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे अशा घोषणा महाराष्ट्रात चालणार नाहीत असं सांगत होते लोक. अशा घोषणा महाराष्ट्रात चालतील. हिंदू जागा झालेला आहे. आपण जर वेगवेगळे राहिलो तर आपला नाश होईल.
कारण आपल्याला आपल्याशी जो सख्यत्व करू इच्छित नाही तो संघटित आहे, तर त्याच्यावर मात करण्यासाठी संघटन हाच एक उपाय आहे हे हिंदूंना कळलंय. आणि तो नुसता जागा झाला नाही आहे, तर आपल्या विरोधकांना धडा शिकवण्या इतकं कृतीप्रवण व्हायला पाहिजे आणि एकदा बडगा दाखवलाच पाहिजे. हा निश्चय या निवडणुकीत दिसतोय. हे या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. अहो, या निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आलेला आहे. मी गेली साठ वर्ष राजकारण महाराष्ट्रात जवळून बघतोय. शत्रूला देखील अवमानकारक वागणूक आपण देत नाही मनातून आणि प्रत्यक्षात, तेवढी महाराष्ट्राच्या राजकीय सृष्टीनं भाजपला, जनसंघाला, ते केवळ हिंदुत्ववादी आहेत म्हणून दिलेली आहे. आज भाजप सत्तारूढ पुन्हा अगदी सन्मानानं लोकांनी डोक्यावर घेऊन भाजपला आज सत्तेवर पुन्हा बसवलेलं आहे. थोडी अतिशयोक्ती करून मी असं म्हणेन की आग्र्याहून शिवाजी महाराज निसटले आणि तीन साडेतीन महिन्यांनी राजगडावर परत आले आणि त्यांनी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेतलं, चरणस्पर्श केला. त्यावेळेला महाराष्ट्राला जेवढा आनंद झाला असेल तेवढा आनंद आज होतो आहे. राहुल गांधी या निवडणुकीत खोटे ठरले, त्यांनी कोणतेही मुद्दे आणले नाहीत मोदींचा आणि देवेंद्र फडणवीसांचा पाणउतारा करण्यासाठी. हे अदानीला मुंबई विकतायत, अदानीला भारत विकतायत, बेरोजगारी वाढलेली आहे, हे घटना नष्ट करणार आहेत, रसातळाला भारत नेणार आहेत, काही अर्थव्यवस्था वगैरे नाही. लोकांनी राहुल गांधींवर विश्वास ठेवलेला नाही. हा नेहरू घराण्याला फटका आहे. नेहरू घराण्याचं वलय वगैरे काही नाही. आम्हाला मोदींचं काम प्रत्यक्ष दिसतंय, फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं काम प्रत्यक्ष दिसतंय. आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार आहोत. पवारांचं राज्य हे अभेद्य आहे, शेवटपर्यंत टिकणार आहे. यावश्चंद्र दिवाकरव पवारांचं राज्य महाराष्ट्रात टिकणार आहे असा प्रचार प्रसार माध्यमांनी, विचारवंतांनी, लेखकांनी, साहित्यिकांनी केला. पवारांचं राज्य लयाला जाऊ शकतं. किती खोटेपणा पवारांच्या माणसांनी या निवडणुकीमध्ये केला आहे. पवारांचं राज्य म्हणजे खोटेपणा, भ्रष्टाचार, द्वेषमूलक वक्तव्य आणि कृती.
ते सगळं आज लोकांनी सांगितलं हे आम्हाला मान्य नाही आहे. लोक सांगतायत आम्हाला पवार मान्य नाही, आम्हाला उद्धव ठाकरे मान्य नाही, आम्हाला नाना पटोले मान्य नाही. तुम्हाला वीस पंचवीसच्या पुढे जाता येत नाही आणि तुम्ही भारतावर राज्य करण्याच्या गोष्टी करताय, पंतप्रधान होण्याच्या गोष्टी करताय, राज्यसभा चालवण्याच्या गोष्टी करताय. एकनाथ शिंदे यांचं या निवडणुकीत असाधारण कर्तृत्व दिसून आलेलं आहे. लोकांनी उद्धव ठाकरे यांना नाकारलंय, एकनाथ शिंदे यांना स्वीकारलंय. बाळासाहेबांचा मुलगा म्हणून उद्धव ठाकरे यांच्याकडे काहीही पुण्याई जमा नाही. लोक बाळासाहेबांचा मुलगा म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीत. हा लोकशाहीचा सन्मान आहे, हा लोकशाहीचा विजय आहे. लोक एका कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे निष्ठेनं बाळासाहेबांचा विचार जो जपतोय आणि विकासाच्या कामाला जो वाहून घेतलोय चोवीस बाय सात विश्रांती घेत नाही. हा मोदींचा आदर्श आहे, संक्रमित झाला आहे. मोदी विश्रांती घेत नाहीत, एकनाथ शिंदे पण विश्रांती घेत नाहीत. अजित पवार किती वेळा म्हणाले की काका आता तुम्ही विश्रांती घ्या. त्यावरून केवढी आगपाखड झाली. आज परिस्थिती काय आहे? परिस्थितीनं सांगितलंय तुम्हाला की आता विश्रांती घ्या. बारामतीचं राजकारण, बारामतीचं वर्चस्व आता नाही चालणार. आता कोणीही बारामतीला आव्हान देऊ शकतं. आता तुम्ही दणदणीत विजय मिळवलाय ना, मग मी त्यांना अशी सूचना करेन की यापुढे सगळं विसरा आणि विकास कामांवर भर द्या, विकासाच्या योजना राबवा. ही जी निवडणूक आपण जिंकलो, ही जी हिंदू मतपेढी निर्माण करण्याचं काम आपण केलं, हे आपला स्वातंत्र्य लढा अपुरा होता तो पूर्ण करण्याच्या दृष्टीनं एक ठोस पाऊल आपण पुढे टाकलंय असं समजायला पाहिजे. त्यामुळे काम पूर्ण झालेलं नाही आहे. अखंड भारत आपल्याला निर्माण करायचा आहे. इस्लामी मानसिकता आपल्याला नष्ट करायची आहे. या देशातल्या मुसलमानांना राष्ट्रीय प्रवाहात आणायचं आहे आणि हिंदूला आत्मभान द्यायचं आहे. तो हिंदी झालेला आहे, त्याला हिंदू हित कळत नाही, त्याला आता हिंदू हित समजावून सांगायला लागणार आहे. त्या दृष्टीनं आपल्याला काम करायला पाहिजे. गेली सत्तर वर्ष या देशात हिंदू पददलित होते, मुसलमानांसाठी राज्यकर्ते काम करत होते. आता यापुढे या निवडणुकीचा अर्थ असा आहे हिंदू राज्य करतील. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य या निवडणुकीचं आहे ते हे आहे की जनता ही सार्वभौम आहे. जनतेनं आपला विवेक वापरला, जनतेनं हंसक्षीर बुद्धी वापरली, दूध का दूध पानी का पानी, हंसक्षीर न्यायबुद्धी जनतेनं वापरली. खोटेपणाला त्यांनी थारा दिला नाही. लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य लिहिल्यानंतर ते जनतेला अर्पण केलं. त्या अर्पण पत्रिकेमध्ये श्रीशाय जनतात्मने असं लोकमान्य टिळकांनी म्हटलंय. केवढा मोठा आदर्श आहे. आजचा हा जो महाविजय आहे, दणदणीत विजय आहे, अभूतपूर्व विजय आहे, असा विजय कोणत्याही एका पक्षाला यापूर्वी मिळाला की नाही ते बघायला लागेल. एखाद दुसऱ्या चळवळीमुळे काँग्रेसला ते मिळालं असेल किंवा बासष्टच्या युद्धानंतर, तरी पण आपल्याला बघावं लागेल हा विजय अभूतपूर्व, अकल्पनीय. कोणालाही एवढं सुचलं नसतं की एवढा मोठा विजय आणि सर्व प्रकारच्या संकटांना, आव्हानांना सामोरं जात सहज मिळालेला नाही आहे हा विजय. भाजप आणि महायुती यांना खाली खेचण्याचा एकही नीच प्रयत्न या लोकांनी सोडला नाही, तरीसुद्धा हे निवडून आले. खरोखर हा जनतेचा विजय आहे. श्रीशाय जनतात्मने असं मी म्हणतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.